नमस्कार मंडळी, चला तर आज आपण खुरसणी म्हणजेच कारळाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी कारळ घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे. आपण हे सगळं भाजून घेऊयात मीठ सोडून. तर कारळ अगोदर कढाईमध्ये भाजून घ्यायचे, भाजल्यावरती काढून घ्यायचे आहेत. थोडेसे तडतड वाजायला लागले की लगेच काढून घ्यायचे, म्हणजे भाजलेले कळतात, कारण असं मोहरीसारखे तड तडतड वाजायला सुरुवात झाली की लगेच काढून घ्यायचे आहेत. चला तर मग कारळ छान असे भाजून झाले, त्यानंतर लगेच खोबरं टाकून घ्यायचं. खोबरंसुद्धा छान असं भाजून घ्यायचं. ते खोबऱ्याचं प्रमाण अगदी कमी प्रमाणामध्ये वापरलेलं आहे, दोन चमचे प्रमाणात. खोबरं भाजून काढून घ्यायचं. त्यानंतर वाळलेल्या लाल मिरच्या आणि लसूण टाकून घ्यायचा. दोन्ही छान असं खरपूस भाजून घ्यायचं, ते सुद्धा काढून घ्यायचं. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपली इथे कारळाची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीची मस्त अशी तोंडाला चव आणणारी चटणी नक्की बनवून बघा. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.